साधारण तेरा वर्षापूर्वी घडलेली ही सत्य घटना. जानेवारी दोन हजार दहामध्ये माझ्यासोबत घडलेला एक विचित्र आणि भयंकर प्रसंग. मी तसा कोकणातला आसुर्डेला राहायला. माझं नाव संदेश. मी जन्मजात आसुर्डेलाच राहायला. मी, माझी बायको व माझी लहान मुलगी, माझे आई वडील व माझे आजी आजोबा एकत्रच राहत असे. माझ्या आजोबांनी बांधलेले हे प्रशस्त घर व भली मोठी शेतजमीन, त्यामुळे पूर्ण दिवस माझा शेतातच जायचा आणि तोच काही तो माझा व्यवसायही होता. याच्या व्यतिरिक्त माझे धाकटे काका जे मुंबईला राहायचे त्यांना दोन मुली होत्या, रंजना आणि रेखा. माझ्या काकांची थोरली मुलगी रंजना हिचं लग्न ठरले होते आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांना मुंबईला जाणे भागच होते. घरचे लग्नकार्य म्हणून मी वगळता सगळेच दहा दिवस अगोदरच मुंबईला लग्नासाठी गेले होते. शेतीचे व इतर एक दोन कामे पेंडिंग होती. ती कामे झाल्यानंतर मी सुद्धा दोन दिवसांनी मुंबईला जाणार होतो. त्या कामासाठी मला तालुक्याला जावे लागणार होते. तसं मी त्या दिवशी तालुक्याला गेलो व माझी सगळी कामे करून मी एस टी स्टँडवर आलो. वेळेवरची एस टी सुटली म्हणून मला अजून अर्धा पाऊण तास तरी दुसऱ्या एस टीसाठी थांबावे लागणार होते. साधारण त्यावेळी रात्रीचे आठ सव्वा आठ वाजले होते. एस टी स्टँडवर माझ्या व्यतिरिक्त कोणच दिसत नव्हते. मी एकटाच त्या बाकावर बसलो होतो. नेहमीप्रमाणे पान खायची सवय असल्यामुळे मी माझ्या पिशवीतून पान काढला. ते सगळे जिन्नस घालून तो पान बनवला व तसाच तो माझ्या तोंडात टाकला. पान चावत चावत अचानक माझी नजर उजवीकडे गेली आणि तोच माझ्या हृदयाचा ठोका वाजला. मी दचकलो, कारण माझ्या उजव्या बाजूला काही अंतरावर जोकरच्या वेशभूषेत जोकरसारखा दिसणारा एक व्यक्ती उभा होता आणि सारखा माझ्याकडे एकटक विचित्रपणे मला हातवारे करत स्मितहास्य देत होता. हे पाहून मी काहीसा दचकलो, कारण त्या परिसरात माझ्या व्यतिरिक्त अजूनपर्यंत कोणच दिसत नव्हते आणि हा जोकर अचानकपणे कसा काय एकाएकी अवतरला म्हणून. पण माझी भीती हळूहळू अजून शिगेला पोहोचली जेव्हा तो जोकर तसाच काहीसा हसत हसत माझ्याजवळ आला व त्याच बाकावर येऊन बसला जेथे मी बसलो होतो.
पुन्हा त्या जोकरने विचित्र हास्य देत आपली मुंडी हलवली व मला म्हणाला, दादा, मलाही एक पान खायला मिळेल का? अगोदरच त्या जोकरचे तोंड कदाचित पानाच्या सेवनामुळे लाल भडक दिसत होते. पण मी जास्त विचार केला नाही. एकदाचं याला पान बनवून देतो आणि त्याच्यापासून लांबच राहतो असा विचार करत मी त्याला पान बनवून दिले आणि एवढ्यात बस आली. मी लगेच त्या बसमध्ये चढलो आणि माझ्या पाठोपाठ तो जोकरसुद्धा बसमध्ये चढला आणि तो काहीसा माझ्या अगदी लांब उभा होता. पण एका गोष्टीचं मला नवल व आश्चर्य वाटले आणि ते म्हणजे बसमधल्या कुठल्याही प्रवाशांनी त्या विचित्र दिसणाऱ्या जोकरकडे पाहिलेच नाही आणि कंडक्टरने सुद्धा त्या जोकरला तिकिटासाठी विचारले नाही. एवढ्यात माझे स्टॉप आले आणि मी लगबगीने उतरलो. बस निघून गेली. काही एखादे दुसरे प्रवासीसुद्धा उतरले व ते आपापल्या वाटेने निघून गेले. मी एक एक पाऊल पुढे सरकवत जात होतो. तेव्हा मला असे जाणवले की माझ्या पाठोपाठ कोणीतरी चालत आहे ते. म्हणून मी लगेच मागे वळून पाहिले आणि एकच भीतीची लहर माझ्या सर्वांगावर उमटली. मी पाहिले की काही अंतरावर तोच जोकर माझ्या पाठोपाठ चालत होता आणि विचित्रपणे आपले डोके हलवत व हसत हसत त्याने पुन्हा मला हाताचा इशारा केला आणि त्या बाजूच्या झाडाझुडपात जाऊन गुडूप झाला. मी काहीसा घाबरलो आणि लगेच पावलांना वेग देत भराभर चालत आपल्या घरापर्यंत आलो. व्यवस्थितपणे दार लावले आणि आपल्या खोलीत जाऊन झोपलो. मध्यरात्रीचा सुमार. दारावर कोणीतरी जोरजोरात हातांचा थापा मारत होता. त्यामुळे मला जाग आली. एवढ्या रात्री आणि एवढ्या जोरजोरात दारांवर कोण थापा मारत आहे असे मी मनातल्या मनात म्हणालो. म्हणून मी आवाज दिला, कोण आहे? कोण आहे बाहेर? आणि तेवढ्यात बाहेरून मला एक आवाज ऐकू आला, दादा, मला खायला एक पान मिळेल का? हा आवाज ऐकून माझ्या अंगावर भीतीने शहारेच उमटले. मी लगेच दाराच्या फटीतून बाहेर पाहिले. तोच जोकर बाहेर उभा होता. पण एक गोष्ट पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि ते म्हणजे त्या जोकरचे पाय जमिनीवरून काही अंतरावर वर तरंगत होते आणि मी समजून गेलो की हा जोकर म्हणजेच भूताचाच एक प्रकार आहे ते. तेव्हा मला आठवले की बसमध्ये प्रवाशांना तो का दिसला नाही आणि त्या कंडक्टरनेही त्याचे तिकीट का काढले नाही ते.
कारण की तो जोकर एक भूत आहे आणि तो फक्त मलाच दिसत होता आणि तो माझ्याच पाठी लागला होता. आता मी प्रचंड घाबरलो तेव्हा तो जोकर तसंच विक्षिप्तपणे हसत माझ्या घराच्या अवतीभवती फिरत होता आणि अधूनमधून माझ्या घराचे दार जोरजोरात ठोठावत होता आणि सारखे मला म्हणत होता, दादा एक पान मिळेल का खायला मला? काही क्षण हा प्रकार चालूच होता आणि भीतीमुळे मी तिथेच बेशुद्ध होऊन पडलो. सकाळ होताच बराच वेळ माझ्या घराचे दार बंद होते म्हणून आमच्या शेजारच्या आप्पाने मला आवाज दिला, पण मी बेशुद्ध अवस्थेत अजूनही जमिनीवरच पडलो होतो. आप्पांना काहीसा संशय आला म्हणून त्यांनी व इतर शेजाऱ्यांनी माझ्या घराचे दार कसेबसे उघडले व मला उचलून पलंगावर झोपवले आणि माझ्या तोंडावर पाणी शिंपडले. मी शुद्धीवर आलो, पण माझे अंग जरा तापामुळे गरमच जाणवत होते. पण मी स्वतःला सावरत आप्पांना व इतर शेजाऱ्यांना काल रात्री माझ्यासोबत घडलेला तो भयंकर प्रसंग सांगितला. आप्पांना व इतर शेजाऱ्यांना माझ्यावर विश्वास होता, कारण त्यांना माहीत होते की मी कधीच खोटं बोलत नाही ते. म्हणून आप्पांनी व इतर गावकऱ्यांनी मला लगेच आमच्या गावच्या कुलदेवीच्या मंदिरात घेऊन गेले. मंदिराच्या गुरुवाने माझ्यावर काही विधी केलेत, मंत्र उच्चार केले व माझ्या मस्तकाला देवीचा अंगारा लावला. त्या रात्री माझ्या सोबतीला म्हणून रात्री झोपायला आप्पा व शेजारचे दोन तीन जण होते, पण त्या रात्रीनंतर तो जोकर कधीच मला दिसला नाही. आणि चार पाच दिवसानंतर मी मुंबईला माझ्या काकांच्या मुलीच्या लग्नासाठी मुंबईला आलो. पण त्या दिवसानंतर तो जोकर मला कधीच दिसला नाही व त्याचा मला कधीच त्रास जाणवलाही नाही. पण तो कोण होता व माझ्या पाठी का होता हे अजूनही मला कळले नाही. मित्र हो, या अनुभवाबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि त्यासोबत लाईक्स आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद. तुमच्याकडेही असे काही अनुभव किंवा गोष्टी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवर तुम्ही ते पाठवू शकता.